ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज शहर दिनदर्शिकेचं प्रकाशन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज शहराच्या वतीनं श्री रामलल्लाचा मंदिराच्या स्थापना व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त जिलेबी वाटप करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज शहर दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलं.
यावेळी शिवसेना मिरज शहर प्रमुख चंद्रकांत अण्णा मैंगुरे व उपशहर प्रमुख दिलीप नाईक, युवा सेनेचे शहर प्रमुख ओंकार जोशी, विधानसभा तालुका प्रमुख विशाल सिंग राजपूत व विधानसभा प्रमुख तानाजी सातपुते व मिरज शहर महिला आघाडी शकीरा जमादार, पांडुरंग लोहार, बाळासाहेब बरगाले, नंदू गोड, पैलवान बबन गायकवाड, पैलवान कुबेर सिंग राजपूत, भैया मोरे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.